maha news, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय. पाथर्डी शहरात भर दुपारी घडलेल्या एका धक्कादायक घटनेने संपूर्ण शहर तसेच पालकवर्ग हादरला आहे. इयत्ता आठवीत शिकणारा चौदा वर्षीय वेदांत दत्तात्रय कुलट या विद्यार्थ्यावर त्याच्याच वर्गातील दोन विद्यार्थ्यांनी चाकूने जीवघेणा हल्ला केला. ही घटना वीर सावरकर मैदान परिसरात घडली असून यामुळे शहरात तणाव आणि अस्वस्थतेचे वातावरण पसरले आहे. वेदांत याच्या पाठीवर धारदार चाकूने खोल जखम करण्यात आली. तातडीने स्थानिकांनी त्याला पाथर्डी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, जिथे प्राथमिक उपचार केल्यानंतर अधिक उपचारासाठी त्याला अहिल्यानगरमधील एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सध्या त्याची प्रकृती उपचाराधीन आहे. मिळालेल्या माहितीनुसार वेदांत शाळेत परीक्षा देऊन दुपारी दीडच्या सुमारास घरी परतला होता. काही खाजगी कारणास्तव तो दुचाकीवरून वीर सावरकर मैदान परिसरात गेला असताना त्याच्याच वर्गातील दोन मित्रांनी त्याला गाठले. किरकोळ वाद वाढत जाऊन त्यापैकी एकाने अचानक चाकू काढून हल्ला केला. या घटनेमुळे परिसरात काही काळ गोंधळ आणि तणाव निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव तसेच पोलीस कॉन्स्टेबल निलेश गुंड आणि संजय जाधव यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. अद्याप या हल्ल्यामागे नेमके कारण स्पष्ट झाले नसून पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. संशयित दोनही विद्यार्थ्यांचा शोध सुरू आहे. या घटनेने पालक आणि शिक्षक वर्गात तीव्र चिंता निर्माण झाली. खेळणे, अभ्यास करणे आणि स्वप्न पाहण्याच्या वयात मुलांच्या हातात चाकूसारखी घातक शस्त्रे कशी पोहोचतात हे एक गंभीर प्रश्नचिन्ह उभे करत आहे. निरागस वयात हिंसक विचार मनात येण्यामागची कारणे समजून घेणे, त्यावर उपाययोजना करणे आणि मुलांना योग्य दिशेने वळवणे ही आता समाजासमोरील तातडीची गरज बनली आहे. maha news, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.